डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था बार्टी, त्याचबरोबर कलारंग संस्था आणि पिंपरी चिंचवड मनपाच्या संयुक्त विद्यमानं हा पहिल्यांदा पिंपरी चिंचवड शहरात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचाव्या जयंतीनिमित्त हा पहिलाच कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. यासाठी उपस्थित असलेले माननीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे, माननीय आमदार उमाताई खापरे, माजी आमदार माननीय अश्विनीताई, त्याचबरोबर बार्टीच्या इंदिरा आसवार मॅडम, त्याचबरोबर आमचे अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक माननीय भाऊसाहेब भोईर, बाळासाहेब रसाळ, आमचे अनिलजी सौंदडे आणि या व्यासपीठाच्या समोर बसलेले माझे मित्र माननीय नगरसेवक संदीपजी वाघेरे, शीतलजी शिंदे, नगरसेविका माझी आई अनुराधा गोरखे, शर्मिला बाबर, कमलजी घोलप, आमच्या शहराध्यक्षा सुजाताई पालांडे, त्याचबरोबर राजू दुर्गे, माननीय जयश्रीताई गावडे, शर्मिलाताई बाबर, आमचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब आडागळे, माननीय झोंबाडे साहेब, त्याचबरोबर आमचे सगळे आमच्या अण्णाभाऊ साठे स्मारक समिती, आमची जी समिती आहे शहराची, त्याचे सगळे सदस्य, आमचे अध्यक्ष शत्रुघ्नजी काटे आणि उपस्थित सर्व उप समोर असलेले आमचे भाजपचे आणि सर्व पदाधिकारी. शासकीय कार्य कार्यक्रम आहे हा आणि शासनाला घेऊन करत असल्यामुळे काही लिमिटेशन्स आहेत, त्यामुळे आपण सगळ्यांनी समजून घ्यावं. तरी कोणाचं नाव चुकून राहिलं असेल तर मी त्यांची क्षमा मागतो. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये खऱ्या अर्थानं हा हा आपल्याला इथे दहा मिनिटाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. सगळ्यांना माहिती आहे की अण्णाभाऊंच्या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने या ठिकाणी होतोय. मला सांगायला अत्यंत आनंद होतोय की अन्यायाविरुद्ध लढण्याची परंपरा आणि कौटुंबिक वारसा जपलेले अण्णाभाऊ खऱ्या अर्थानं आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. आणि मला सगळ्यांना सांगू इच्छितो की थेट शिवाजी महाराजांपासून त्यांनी काम चालू केलं होतं. भारताच्या बाहेर सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा नेणारे आमचे अण्णाभाऊ साठे होते, याचा आम्हाला सार्थ सार्थ अभिमान आहे. आज रशिया सरकारने अण्णाभाऊंना मोठ्या सन्मानाने रशियात बोलवलं तेव्हा हिटलरसारख्या क्रूर कर्म्याचा पराभव झाला होता आणि स्टॅलिनग्राडच्या चौकात उभे राहून अण्णाभाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा म्हणून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख ही संपूर्ण जगाला सर्वप्रथम करून दिली. आज आपण अत्यंत अभिमानाने खऱ्या अर्थानं महाराष्ट्रगीत म्हणतो, पण भाऊसाहेब महाराष्ट्रगीत आपण म्हणतोय, पण सर्वप्रथम महाराष्ट्रगीत जर कोणी लिहिलं असेल तर ते अण्णाभाऊ साठेंनी लिहिलं. आणि वेळोवेळी एक दोन दिवस शाळेत गेलेला खऱ्या अर्थानं हा तरुण एवढं मोठं साहित्य निर्माण करू शकतो हे सगळ्यांसाठीच प्रेरणादायी आहे. म्हणून ही अण्णाभाऊ साठेंची जयंती सर्वार्थाने व्हावी ही अशी आमची इच्छा होती. त्याला खऱ्या अर्थानं बार्टी असेल, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं हे नाट्यगृह आम्हाला उपलब्ध करून दिलं आणि हा उपक्रम या ठिकाणी घेण्यात आला. अण्णाभाऊ घराघरात पोचावे ही आमची इच्छा होती. अनेक जण या ठिकाणी समोर उपस्थित आहेत. आमचे माजी माजी नगरसेवक किरणजी मोठे आत्ता आलेत, बापूजी घोलप आलेत. मी या निमित्तानं हेच सांगेल की अण्णाभाऊ साठेंची जयंती या शहरात या वर्षी एकशे पाच मंडळांनी केली. त्या एकशे पाच मंडळांचे दोन दोन सभासद या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. कारण पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात ही जयंती या ठिकाणी झाली. जवळजवळ अडोतीस ठिकाणी चिंचवड मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी ही जयंती झाली, त्यानंतर पिंपरीमध्ये आणि भोसरीमध्ये झाली. त्यामुळं अण्णाभाऊंना मानणारा मोठा वर्ग या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळं मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी मी सर्व मान्यवरांना सांगू इच्छितो की आपण या जयंतीच्या निमित्तानं पाच पाच जणांना आपण साहित्यातले पुरस्कार देतोय, ते आत्ताच आपण या ठिकाणी देणार आहोत. त्यामध्ये तुकाराम पाटील जे चिंचवड गावात राहतात, त्यानंतर राज अहिरराव जे पिंपरीमध्ये राहतात प्राधिकरणामध्ये, तानाजी एकोंडे काळेवाडीमध्ये राहतात, आमचे धनंजय भिसे जे काळेवाडीमध्ये राहतात आणि श्यामला पंडित ज्या चिंचवड पूर्णानगरमध्ये राहतात. यांना आपण आत्ता या ठिकाणी लगेचच पुरस्कार देणार आहोत, ज्यांचं खऱ्या अर्थानं साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचा हा पुरस्कार साहित्यिकांना आपण दिला जाणार आहे. यात कॅश आणि प्राईज आणि मोमेंटो असेल. आणि विशेष पुरस्कार आज आपण या ठिकाणी करतोय. सगळ्यांना माहिती आहे की श्रावणी टोणगे जिनं एक कोटी रुपयाची स्कॉलरशिप तिला या ठिकाणी दिली गेली आणि ती लवकरच परदेशी जाणार आहे, तिचाही आपण सन्मान करणार आहे. त्यामुळे मी उपस्थित असलेल्या सर्वांचं पुन्हा या ठिकाणी स्वागत करतो आणि ज्यांचा नामोल्लेख माझ्याकडनं चुकून राहिला असेल त्यांना मी क्षमा क्षमा मागतो. आणि या दरवर्षी अण्णाभाऊ साठे जयंती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत असते, पण सर्व मंडळ येऊन याच ठिकाणी दरवर्षी ही जयंती सातत्यानं वेगवेगळे प्रोग्राम या ठिकाणी होऊन साजरी करण्यात येणार आहे असंही आश्वासित करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.